नमस्कार मित्रांनो, हे इकडं काय दिसतं? हे आहे निळवंडे धरणाचं पाणी मित्रांनो. तर आज इकडं आलो आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला इकडं काय दाखवतो, तर व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघावं लागेल बरं का मित्रांनो. चला तर एकूण मित्रांनो इथं चालू आहे रोप उपटायचं काम. ह्या मस्त हिरवगार रोप आहे. यावर्षी पाऊस लय होता त्याच्यामुळं रोप एवढं खास जमले नाही बरं का मित्रांनो. हे कोण हे वावरात रोपच आहे. हे एकदम मस्त निसर्ग सुंदर. या या वावरात लावायचा आहे भात बरं का मित्रांनो. चला आता आपण ना अळूची भाजी आणायला जाऊ तिकडं. ही बायको इकडं आली आहे. चपला काढून याव का? चला चपला काढून यायला लागेल का काय? गाळलं आहे का काय? या ते बायको तिकडं वर बांधावं खाली ये इकडं. ते तिकडं आहे भाजी मस्त. हा इथून ये ना. ते बायको तिकडून आलो शॉर्टकट ना इकडून. मग ते बसले आता वरच. ते बाजून तर मोर याचा तर इकडून कुणी गाळत मग ते लांबाला गावतात तिथून ये ना. ते गवतातून
डोक्या आवडला का बळा या?
आणि डोके आवडलाय पण मग ये ना, सोपा आहे रस्ता इकडून. ही बायको आली इकडं. आळूची पाना मित्रांनो ते काढायच्या त्याच्यामुळं. या या इकडं आळू आहे. आलो मित्रांनो आळूची भाजी नाही आलं. हे मित्रांनो इथं आळूची भाजी थोडा मित्रांनो इथं नाही. एकूण बायको आली आता ही भाजी घेऊ, भाजी न्यायची आहे. इथं आळूची पानं का काच्या? हा आळूची पानं ह्या कोण आवडी आळू आहे. ही गावठी आळू ना? हा काळी का आळू तू सारखी बरोबर. देठा इकडं कर. तुझी आवडीच काळ्या देठाय बरा घ्या कोण काळी आळू आहे बरा हे. त्या देठा तुझा रंग सारखाच वाटतो. ही भाजी न्यायची मित्रांनो. मित्रांनो या आळूची पान मित्रांनो एकदम मस्त खायला. याची भाजी पण खाजवत नाही मित्रांनो. आणि गावठी पण आळू असते बर का मित्रांनो इकडं. ते पण दाखवतो तुम्हाला मित्रांनो बर का. ही एकदम भारी आहे बर का भाजी मित्रांनो इथानी. तर अशी भाजी खावा बर का माणसानं, कारण हे भाजी अशी आहे का त्याच्या फवारणी सुद्धा करेल ना मित्रांनो कोणचीच. तो हे इतके मोठाले पान आहे का त्याला बेसन पीठ जवळपास एका पानाला <laughs> हा ना, बेसन पिठा बरोबर करायची धरली तर एका पानाला जवळपास अर्धा किलो तर बेसन पीठ लागेल काय? हा, <laughs> हे कोण इकडे बायकोन काढायचं धरू हातात.
हा मग येत्यात.
या चालू इथं काढायचं काम आहे पण. ही मित्रांनो, ही अळूची भाजी तुम्ही खायलाच असाल बर का. हे कोण अळूची भाजी म्हणजे आता प्रत्येक जणांना खायला असं असं वाटत बरं का. हे कोण चालू आहे अळूची भाजी तोडायचं काम. ते कापून घ्यायची भाजी,
कापून घ्यायची मग हे दांड पण घ्यायचं.
हा ना, ते एक तर पिशवीत ना बसत ना. या मित्रांनो, इथं ना त्या भाजी ना त्याचं दांड कापून टाकायचं. हे कोण चालू आहे काम दांड कापायचा म्हणते आता.
दांडापासून कापली का खाली.
हा, त्याची पण भाजी चांगली होते बरं का. हे दांडाची पण करता.
काय मला
मग काय? हा, तुला नाही येत. आणि दांडाची पण भारी भाजी होते.
काय
ते असं सोलायचं आणि असं कापायचं, मस्त पैकी भाजी होते. एक दिवस तुला करून दाखवेल. हे मित्रांनो, चालू आहे आता इथं बायकोचं काम या. मग आता आलो इकडं गावाला तर भाजी तरी घेऊन जावा नाही का. ते आपल्याला एक शर्ट घ्यायचा आहे. <laughs> तर मित्रांनो, हे आळू मग एक नंबर झकास आणि खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो आहे मित्रांनो, खास आळूचा. कस काय मग? हा, एवढ्या आळूतून एवढीच आळू घेतली आहे. चला आता धर बायको, चला आता बायको खुश झाली आहे. चला आता आळू घेऊन ओके. चला आता हे बांध चढता येतो नाही तुला काय माहित. आले मगाशी दुसऱ्याच रस्त्यानं, आता जायचं दुसऱ्याच रस्त्यानं. कुठून घुसणार आहे आता? यम गवता इतके आता काय मित्रांनो सांगू तुम्हाला, खतरनाक खतरनाक खतरनाक. हे मित्रांनो, झाडाला चांगली दर, एकदम मस्त रस्ता आहे बर का. तुम्हाला दाखवतो माझा सीन, नाही तर मग तुम्हाला म्हणशाल काय हे आपण कुठून नाही घुसणार माणूस आहे बर का. हे कोण इकडून नाही रस्ता आहे मित्रांनो. हे कोण हे शेळी चरत आहे, शेळीच्या डोक्यात का गवत आहे. हे कोण मित्रांनो, वंडा शेळी आहे तर शिंगा नाही हा. हे कोण मित्रांनो, तुम्हाला दाखवते कस काय वंडी बकरी. हा,
आवडेल जाईल.
व पैसे नाही मित्रांनो ही बकरी. हे कोण मस्त बकरी आहे. हे एकदम मस्त बकरी, वंडी बकरी.
हे कस काय बकरी? हे बकरी हे कोण आवणी करायचे ते भात उपट रोप उपटा आल्या पोरा इकडे बसले झाडाखाली निवांत. या निरगिलीचा झाड आहे या. या कोण इथं बसलाय बाळ या. मस्त पैकी शेंगा आणल्या खायला या.
बस शेंगा दे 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 मारलं.
हे कोण बायको होते पोरी पण गुंडून शेंगा घेते. हे
मला द्या.
हे पण
निघतील का आज? हा द्या.
<laughs> हे कोण मित्रांनो हे चालू रोप उपटायचा का? हे तर आजीचं वेगळीच पाहत आहे, तिकडे दुसरे माणसं वेगळीच आहे बरं. आजी एकटीच इकडून आवडे पात घेणार आहे, तिकडून किती चार माणसं. सोपा नाही, जुन्या काळातली आजी 100 वर्षाची आजी आहे काय. चला बरं आजी खत जा आपण. आजी किती वर्षापासून भात लावता तुम्ही? हा ना, फार जुन्या काळापासून का?
मग
एकूण आजी त्यांना जुन्या काळापासून भात लावता.
जुन्या काळापासून
मग काय बराच वय झाला आहे तुमचा आता ना?
आता कौरत गौर
जुन्या काळात काय जन्म तारखा नव्हत्यानी.
याची मग काय जुन्या काळापासून
<laughs> तर जवळपास 101 वर्ष झालं आहे काय?
माझा काय काढते कोण
तेव्हा काय तारखे नव्हत्यानी.
काय
हा एकूण आजी एकटीच आहे इकडून फार फार तिकडे आता आवडा बराच उपटीत आणलाय.
आता चालली होते बाहेर वाटत वाटत गौत नाही कैसी बचत ते गाबरातच जाताना
हा ना, आता दिसत आहे ना तेवढा नाही
दिसत नाही
त्याच्यामुळे मग आता काय वय झाला मग थोडासा थोडासा ना.
काहीच नाही दिसत.
मग काय येत चांगले माणसं मत आंधळी झाल्या काय त्यांना ऐकू येत नाही आता काळात. हा ना, तर जुन्या काळात असं खाना बिना चांगला होता त्याच्यामुळे मग जुनी माणसाचं थोडा
चांगला चौदरा पलंदा दिव तांबुळी
तेच खरा खा
ती खात नाही काय नाही.
म्हणजे ना आता हे खाना खाता नाही तर जुना खा.
हा, खालच्यात लावायचं आहे का? इकडं खाली वावर आहे, त्याच्यात भात लावायचा काय. पण याच्यात गवत लय झाला ना मित्रांनो, त्याच्यामुळे चालू आहे आऊत इथे. या पण याच्यात पाणी साचेला, या याच्यात भात करायचा मित्रांनो. चला मग मित्रांनो, ह्या कोण काम चालूच आहे. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करत राहा, पाहत राहा, लाईक करत राहा. ज्याने सबस्क्राईब केला असेल सबस्क्राईब पण करत राहा. चला मित्र, कस काय आहे मित्रांनो, या पात्र्याच्या नाकाजवळ कॅमेरा नेतो पण तरी त्या बसेल या. या कोण फुलपाखरू, कस काय फुलपाखरू आहे मित्रांनो या? एक नंबर आहे का नाही? बरं, काय करता? हा, काय खेकडा धरता का तुम्ही? बर धरलाय का? काय खेकडा आहे काय? हा, हे पोरा खेकडा धरता. काय या बारीकपणापासून खेकडा धरता, त्याच्या मोठा पण खेकडा घाबरता नाही बरा. या. चला बरं, इकडं 4-5 माणसांना कवडा भात रोप उपटला हिरो. या कोण चालू आहे, या कोण रोप उपटायचा काम. रोप उपटाय पाणी नाही तेवढा, पाऊस उघडला ना मित्रांनो या, त्याच्यामुळे पाणी पण नाही, पण चालू आहे रोप उपटायचं काम. ह्या कोण बायको इकडे येत नाही काय, ते दमली का रोप उपटून? या आता इकडे चालू ह्या. ते मग मुठ्ठ बांधून ठेवला, मुठ्ठ सांगता ना. या कोण या कोण मित्रांनो इकडं रोप उपटला, या कोण मुठ ठेवला इकडं. गावात मजाच राहते बरं पण. या या कोण मित्रांनो, या या वर्षी काय रोप एवढी खास नाही पण. या पण मित्रांनो चालू इकडं, मग फक्त व्हिडिओ काढतो मित्रांनो. या.